आता बणारी छू म एकदम चमचमीत हाटे मायरो चिवडा। Vandana blogger cooking माई तमार खूप खूप मने कंती स्वागत छ। सेन राम राम आणि जय सेवालाल। आणि ये चिवडा कंती मारी नानक्यापणेरी खूप आठवण येच। हमार गामेन एक आठ दनेर हाट भरावच आणि ऊ हाट रच गुरुवारेर। आणि तमेन मालम छ, गामेर लोक छ नी आठ दन काम करच, पण एक दन उंदूर हाटेरो दन आवच जना वो दन वाटच की आज जत्रा छ काय को तांडे माई। अतरा म्हणजे से लोक घरच रच, कोई खेतारीन जायनी, कारण उंदून हाटेम जावं लागच केनताणी। आणि मन हाटेन जायेर खूप जास्त गोडी रेती ती नानक्यापणे माई। तो पच काई मारी याडी जाती ती हाटेन आणि म बी रोती रोती ओर लार जाती ती, तो ले जाती ती कोनी, का तो आटे माई जागा रेनी केनताणी। आणि तमेन मालम छ काई, ऑटो रिक्षावाळा सदा आपणेती हुशार रेते ते। वो काई करते ते, जे उंदूर पुटे लारती ठालो जागा रच नी, वो ते एक मोठ पाटी मेलते ते आणि वो पाटी पर बारक्या छचापरून बसारते ते। आटे माई तम वो पाटी पर कुण कुण बेटे छो मन कमेंट करन को। चालो आता आपण चिवडार तयारी करा। आता म मुरमुऱ्या आणि पातळ पोवा लेलदी छू आणि मोटो भगोना लेलदी आणि ये मुरमुऱ्यान आपण आतू जातू भुंजलेर छ। येन काही जास्त वेळ सदा लागेनी, वरच कन हुबरन आपण भुंजेर सदा गरज छेई। आतू जातू आपण मुरमुऱ्या भुंजा जावच। आब आपण येत तडका देर छ आणि तडका सारू छ नी आपण आता तेल कढाई माई नाकेर छ। तो आता तडकामा जे तमेन आवडच खायेरो ऊ तम नाक सको छो। मन तो खूप जास्त चिवडा माईर शेंगदाणा आवडच। जनाई बी चिवडा घरे माई आवच जना म चिवडा एवढी एवढी सरका नाकूचू आणि माईर शेंगदाणा आणि दाळवा जास्त विळनताणी खाऊचू, कारण मन खूप जास्त आवडच। अब आता म भरपूर शेंगदाणा तेले माईन तळण काढ दिचू। अब आपण दाळवा सदा तळण काढेर छ। ई मार चिवडा कनेरो व्हिडिओ तमेन कसो वाटो आणि सोपा पद्धतीती वाटो तो नक्कीच एकणा घरे माई बणान देखो आणि मन कमेंट करन को। तो आता अब आपणेन तडका देर छ। आपण कलाई माई भरपूर तेल येतो, म तेल कमी कर नाकीचू आणि आपण अब कमीच तेल लागेवाळो छ, कारण आपण शेंगदाणा आणि दाळवा तेले माई तळी द्यायचा तो आपण तेल कमी नाकेर छ। तो आता म तेल तपगो जेर बाद म माई भरपूर राई नाकीचू, जीरो नाकी आणि हाबड धोबड कुंडे माई वाटण लसण नाकीचू। आणि आता सात आठ एक म लाले मरचान दी भाग करन नाक दिनी। ओर नंतर म आता कढीपत्ता नाक दिनी। अब आपण माई चवेनुसार नूण नाकेर छ, जतरा आपण चिवडामा नूण लागच ओतरा आपण माई नूण नाकेर छ। ओरे नंतर आपण चिवडान लालो करेर करेर छ आणि कलर आये सारू आता म दी ते तीन चमचा खाली कलरेर खोडी नाकीचू, कारण चरकपणो आये सारू आता म मरचा नाक मेलीचू आणि हळद नाक देरो। आणि आपण ई वंगार जर वेगो तो आपण मुरमुऱ्याम नाकन ताणी हेट ऊपर कर देरो। तो ई व्हिडिओ कसो वाटो मन नक्कीच कमेंट करन को। तमारी सदा नानक्यापणेरी चिवडा कंती आठवण छ काई आणि तम सदा नानक्यापणे याडी सोबत रो रोन हाटेन जाते ते काई, ई सदा नक्कीच कमेंट करन को। आपण वंगार આપણે मुरमुऱ्याम नाक देरो आणि हेट ऊपर फेरफार करन ताणी આપણે चिवडाना कलर लियारो। आणि ही चिवडा एकदम तमेन हाटे मायरो दिखाय, जसो आपण हाटे माई जाते ते आणि जाग जाग खाऊ गली रच आणि चिवडा आणून लाले चटक वो ढग दिगावचा ना आपण होती ती वटान ताणी खावाचा। व्हिडिओ आवडतो लाईक शेअर।